आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Daryapur ते अमरावती मार्गावर एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेशी थट्टा करणारी ही परिस्थिती पाहून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दर्यापूर ते अमरावती या मार्गावर धावणाऱ्या एसटी बसची स्थिती अतिशय खराब असून बसला आवश्यक तेवढे तांत्रिक तपासणी व देखभाल न करता ती रस्त्यावर सोडण्यात आली आहे. त्यामुळे वारंवार बिघाड होऊन प्रवाशांना अर्ध्या रस्त्यात उतरावे लागत आहे. काही वेळा बस रस्त्याच्या मधोमध बंद पडल्याने मोठा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतो. प्रवाशांनी तक्रार केली की बसमध्ये योग्य प्रकारे दिवे, ब्रेक, सिग्नल व इतर सुरक्षा विषयक सुविधा कार्यरत नाहीत. शिवाय आसन व्यवस्था व बसची स्वच्छता यांचीही दयनीय अवस्था आहे. या निष्काळजीपणामुळे प्रवाशांचे प्राण धोक्यात येत असल्याचा आरोप करण्यात येतो. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही परिस्थितीत काही सुधारणा झालेली नाही. प्रवासी संघटनांनी इशारा दिला आहे की जर हा भोंगळ कारभार थांबवून तातडीने सुधारणा केल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केले जाईल. दर्यापूर ते अमरावती रस्त्यावरची ही परिस्थिती शासन व एसटी प्रशासनाच्या दुर्लक्षाची साक्ष देत असून प्रवाशांच्या सुरक्षिततेशी खेळ करणे थांबवा अशी मागणी जोर धरू लागली आहे.